shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, या नवीन वर्षात आपल्या मनातील स्वामींकडे कसे मागावे? मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालेले आहे. 2025 हे नवीन वर्ष सर्व स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकऱ्यांना सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. सगळ्यांना चांगले आरोग्य मिळो हीच आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण मित्रांनो, प्रत्येक स्वामी भक्ताच्या, स्वामी सेवेकऱ्याच्या मनात प्रश्न असतात की मी माझ्या ichhaa, माझ्या मनातले स्वामींकडे कसे मागू, कसे सांगू स्वामींना की मला काय हवं आहे, कसे मागू मी स्वामींकडून की मला काय हवं आहे, माझ्या मनातले प्रश्न कसे विचारू मी स्वामींना. हे असे अनेक प्रश्न स्वामी भक्तांच्या मनात, स्वामी सेवेकऱ्यांच्या मनात येत असतात. त्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या मनातलं स्वामींकडे मागायचं असेल किंवा त्यांना काहीतरी सांगायचं असेल किंवा तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे असतील, आयुष्यात काही प्रश्न समोर आले असतील किंवा तुम्ही कोणत्या तरी अडचणीमध्ये, दुःखात असाल किंवा तुम्हाला कोणत्या तरी गोष्टीचा मार्ग मिळत नसेल की आता काय करावे हे समजत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही स्वामींकडे जा. जेव्हा आपलं कोणीच ऐकत नाही ना, तेव्हा स्वामी ऐकतात. जेव्हा आपली मदत कोणीही करत नाही तेव्हा स्वामी आपली मदत करतात. जेव्हा कोणीही आपल्या मदतीला धावून येत नाही तेव्हा स्वामी येतात. आणि हे फक्त गोष्टी किंवा बोलायचं म्हणून नाही, तर हे anubhav आहे, ही prachiti आहे शेकडो हजारो स्वामी भक्तांची. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या मनातलं स्वामींना सांगायचं आहे, विचारायचं आहे, मागायचं आहे, तर तुम्ही तुमच्या घरात स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर हात पाय तोंड स्वच्छ धुवून कोणत्याही वेळी बसा. वेळेची मर्यादा नाही, वेळेचा नियम नाही. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री केव्हाही बसा. अगरबत्ती, दिवा लावा, हात जोडून स्वामींना नमस्कार करा, प्रार्थना करा आणि डोळे बंद करा, मन शांत करा. सर्व विचार मनातून काढून टाका. कोणतेच मनात विचार आणू देऊ नका. डोळे बंद करून आतूनच स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या स्वामींची मूर्ती, आपल्या स्वामींचा फोटो, आपले स्वामी कसे दिसतात हे बघण्याचा प्रयत्न करा. आणि स्वामी दिसायला लागलेत की तुमच्या मनातलं तुम्ही बोला, तुम्हाला काय हवं आहे, कोणते प्रश्न आहेत, काय मागायचं आहे. स्वामी जेव्हा तुम्हाला डोळे बंद करून मनातल्या मनात दिसायला लागतील की स्वामींचा फोटो तुमच्या समोर येईल, तेव्हा तुम्ही स्वामींकडे मागा. काय मागायचंय, काय बोलायचंय, काय विचारायचंय. आणि हीच गोष्ट तुम्ही घरात केली तरी चालते किंवा स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जाऊन केली तरी चालते. मित्रांनो, ज्या भक्ताची भावना, ज्या भक्ताचं मन खरं असेल त्याला स्वामी डोळे बंद करून नक्की दिसतील. आणि जो भक्त, जो सेवेकरी हजारो विचार घेऊन फक्त कामासाठी बसेल, लोभासाठी बसेल आणि स्वामींना बघण्याचा प्रयत्न करेल, तर तो बघता बघता त्याला अनेको वेगळे विचार येतील की मला इथं जायचंय, तिथं जायचंय, हे खायचंय, ते करायचंय. आणि खऱ्या मनाचा भक्त, खऱ्या मनाचा सेवेकरी असेल त्याच्या मनात फक्त स्वामींचा फोटो येईल. स्वामी कसे दिसतात हे त्याला डोळे बंद करून समोर स्वामी उभे राहतील आणि मग आपण डोळे बंद करूनच स्वामींना सगळं काही सांगायचं, विचारायचं, मागायचं. येणाऱ्या काही दिवसातच स्वामींच्या रूपात कोणीतरी येतं, आपली मदत करून जातं, आपल्या प्रश्नांची उत्तरं देऊन जातं किंवा आपल्याला जी ichhaa आहे ती पूर्ण होते, जे मागणं आहे ते स्वामी पूर्ण करतात. म्हणून नक्की नवीन वर्षात हे काम, हे छोटासा उपाय अवश्य करा. 1 रुपयाचा खर्च नाही, कोणता तोडगा नाही, कोणता मंत्रजप नाही, काही जाळायचं नाही, काही फेकायचं नाही, काही उतरवायचं नाही, फक्त शांत बसायचं. मन खरं ठेवा, श्रद्धा खरी ठेवा, भाव खरा ठेवा. स्वामी येतील, मदत नक्की करतील. shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.